नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण हडपसरवरून चाललेलो आहोत आपल्या गावाकडे म्हणजे कुर्डवाडीकडे. आणि हा रेल्वेचा सुंदर नजारा बघायला मिळतो आपल्याला. गाडी आहे हडपसर काजीपेठ सुपरफास्ट एक्सप्रेस आणि ही गाडी साडेतीन वाजता निघालेली आहे. साडेसहाच्या सुमारास गाडी पोचेल कुर्डवाडीमध्ये. आणि हे उजनी धरणाचा सुंदर असा नजारा म्हणजे निसर्गाचा नजारा बघायला मिळतोय. उजनी धरण बघा, पाणी किती साचलेलं आहे, पाऊस भरपूर झालेला होता. ही जी डबल लाईन हातरलेली आहे ते काम जे आहे ते लॉकडाऊन लॉकडाऊनमध्ये चालू होतं आणि त्याच्यामुळं आता गाड्या सगळ्या वेळेवर जात आहेत, सुपरफास्ट जात आहेत, त्याबद्दल खूप आनंद आहे. सेंट्रल रेल्वेचं म्हणावं तेवढं कौतुक करल तेवढं सुद्धा कमी आहे. आणि विद्युतीकरण बघा झालेलं आहे लॉक लॉकडाऊनमध्ये. काय होतं माहिती आहे का, क्रॉसिंग जी पडत होतं ना ते आता कुठंतरी कमी झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे ते सोलापूरची जी लाईन आहे ना ती एकदम व्यवस्थित आहे बरं का, चांगली आहे. गाडी शंभरच्या स्पीडनं जरी चालली तरी काय प्रॉब्लेम येत नाही. तसं जर विचार केला तर मग घाट सेक्शनमध्ये वगैरे जर गेला कोकण रेल्वेला तर काय काय वेळेस पावसाळ्याच्या दिवसामध्ये रेल्वेला खूप मोठा प्रॉब्लेम येतो, तसा इथे काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिकीट पण स्वस्त आहे, त्याच्यामुळं रेल्वे स्टेशनवर सोयी सुविधा केलेली आहे. त्या ग्रामीण भागातल्या रेल्वे स्टेशनवर सुद्धा ब्रिज लावलेला आहे, लोकांना लाईन क्रॉस करू नये म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, लाईन क्रॉस केली तर हजार रुपये दंड आहे बरं का, लक्षात घ्या तुम्ही. तर त्याच्यासाठी माझी विनंती आहे की लाईन क्रॉस करूच नका शक्यतो. केळीच्या बागा बघा कशा आहेत त्या, एकदम हिरव्यागार, पाणी भरपूर आहे ना. गाडीनं पिकअप धरलेला आहे, फास्टमध्ये चालली आहे आता. लोडची गाडी. उजनी धरण बघायला जरा आनंद होतो बरं का.
जेऊर रेल्वे स्टेशन आहे. परंतु जेऊर रेल्वे स्टेशनवरती स्टॉप नाही. गाडी हडपसरमधून निघाली की दौंडला थांबते, दौंड सोडलं की कुर्डुवाडी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपला चॅनल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.